नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. तर शेतकरी मित्रांनो, पीक काढणी केल्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झालं तर शेतकऱ्यांना यापुढे पीक विम्याचे नुकसान भरपाई मिळणार नाही. तर पीक कापणी प्रयोगावर अवलंबून पीक कंपनी नुकसान भरपाई देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अलीकडे राज्यात सततधार व अतिवृष्टी व बेमोसमी पावसामुळे पीक नुकसानीत वाढ झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापणीच्या निकषात बदल केले होते. मात्र पुन्हा शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईसाठी जूनचेच निकष लावले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या बैठकीच्या अतिवृत्ताही बाब समोर आली आहे. अलीकडच्या काही वर्षात निसर्ग लहरी फार बदलल्या आहेत. कडक उन्हाळ्यात मध्येच आभाळ येत आहे व पाऊसही पडतोय. तर शेतकरी मित्रांनो, पावसात ढगफुटीसारखा धोधो अतिवृष्टी व सततधार पाऊस पडतो. त्यामुळे खरीप पिकांचे नुकसान होते, हे प्रमाण वाढले आहे. पावसाळ्यात व कधीही पडणाऱ्या पावसामुळे खरीप पिके पाण्यात जातात व धान्य खराब होते. पीक काढून ठेवले व पावसाने गाठले तरीही धान्य खराब होते. सध्या अतिवृष्टी व सततधार पावसाने झालेल्या पीक नुकसानीची नुकसान भरपाई विमा कंपन्यांकडून दिली जाते. मात्र शासनाने या दोन्हीमुळे पिकांचे नुकसान झाले तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यापोटी नुकसान भरपाई अद्याप नाही असं निर्णय घेतला आहे. केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक नुकसान भरपाई विमा कंपन्यांना घ्यावी लागणार आहे. केंद्र सरकारने पीक कापणी प्रयोगावर पीक नुकसान भरपाई देण्याचे निकष आहेत. मात्र राज्य शासनाने प्रतिकूल घटकांमुळे पेरणी न घेणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसान, काढणी पश्चात नुकसान व स्थानिक नैसर्गिक आपत्ती या चार बाबींचा समावेश केला होता. तर शेतकरी मित्रांनो, 2016-17 ते 1923-24 या 8 वर्षात पीक विम्याच्या 43,201 कोटी रुपये हप्ता राज्य शासनाकडून दिला असून शेतकऱ्यांना 32,695 कोटी रुपये नुकसान भरपाई दिली आहे. विमा कंपन्या आणि 10,543 कोटी नफा झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 1 रुपयाचा पीक विमा.
बऱ्याचशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी ठरलेले आहेत. 1 रुपयात पीक विमा ही योजना गुंडाळून केंद्राच्या नियमानुसार शेतकऱ्यांना प्रत्येकी पिकाच्या विम्याची रक्कम भरावी लागणार आहे. 1 रुपयात पीक विमा भरायचा नसल्याने विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढायच्या पटीत वाढली आहे. मात्र आता रक्कम भरावी लागणार असल्याचे विमा भरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या आपोआप घटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा योजनेमुळे बोगसगिरी वाढली होती, ती नव्या निकषामुळे कमी होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरोखरच आपले जे काही कागदपत्रे आहे ते पूर्ण करून घ्या. तुम्हाला आपला पीक विमा आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.